प्रत्यक्ष रावणाचं आणि प्रभू रामचंद्रांचं जे युद्ध झालेलं आहे, अत्यंत लढाऊ आहे रावण. अनेक वरदानं त्याला मिळालेली आहे, तपस्या करून त्याने ती मिळवलेली आहे. अत्यंत बुद्धिमान आहे, ज्ञानी आहे. पण ज्ञानी मनुष्य स्वतःच्या यत्कश्चित लालसेवर, वासनेवर नियंत्रण जर मिळवू शकत नसेल तर नाश कसा होतो याचं उदाहरण आहे रावण आपल्या परंपरेत. आश्चर्य तुम्हाला वाटेल, प्रभू रामचंद्र आणि रावणाचं एवढं महाभयंकर युद्ध झालं, आजही प्रभू रामचंद्र ज्या महादेवांची आराधना करतात त्या महादेवांचं रावणाने लिहिलेलं स्तोत्र ते म्हटलं जातं प्रभू रामचंद्रांच्या देवालयामध्ये आजही. हे रावणाने लिहिलं म्हणून त्याच्या नाही आहे. शिवतांडव स्तोत्राची रचना रावणाने केलेली आहे. रावणाकडनं काय घ्यावं आणि काय घेऊ नये, कसं असावं कसं असू नये याचा विवेक आमच्या परंपरेत आहे आणि तो धारदार आहे विवेक अत्यंत. रावणाची सर्वोत्तम निर्मिती जी आहे ती कंठस्थ करू आम्ही. प्रभू रामचंद्र भगवान महादेवांची आम्ही आळवणी करू ते म्हणता म्हणता, पण रावण नाव नाही ठेवणार. काय नाकारायचं आणि काय स्वीकारायचं याचा विवेक आपल्याकडे धारदार आणि तो विवेक परंपरेने चालत आलेला आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला उपदेश करताना इदम परंपरा परंपरा प्राप्त ज्ञानम, हे परंपरेने प्राप्त झालेलं ज्ञान आहे अर्जुना. माझी लहर आली, माझ्या पोतडीतनं मी काहीतरी काढलं आणि तुला सांगितलं असं नाहीये. हे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण सांगतोय, जो उत्पत्ती स्थिती आणि लयाचं चक्र फिरवतो, संपूर्ण विश्वाचा जो स्वामी आहे, जो प्रत्येक देहामध्ये आत्मरूपामध्ये आहे आणि संपूर्ण विश्वामधल्या उत्पत्ती स्थिती आणि लयाचं नियंत्रण तो निरंतर करतो, असा ईश्वर, ईश्वराचा आणि मनुष्याचा या जगातला थेट संवाद एकच आहे, भगवद्गीता. थेट ईश्वर बोलतोय, ईश्वराचा पुत्र नाही, प्रेषित नाही. आम्हाला ईश्वराच्या पुत्राबद्दल, प्रेषितांबद्दल आदर आहे, पण आमचं तेवढ्यावर समाधान होत नाही. आम्हाला थेट ईश्वराचा मनुष्याशी झालेला संवाद जो आहे ना, तो आमच्या हृदयापर्यंत जातो. तो संवाद भगवद्गीता आहे. महाभारताने आम्हाला दिलेली सगळ्यात मोठी देणगी जर काही असेल तर ती श्रीमद भगवद्गीता आहे. असंख्य गोष्टी आहेत महाभारतातनं घेण्यासारख्या. रामायण आणि महाभारत काय घ्यावं आणि काय घेऊ नये, कसं असावं आणि कसं असू नये, या दोन्ही गोष्टी आपल्याला सांगतात. रावणासारखा असू नये, कशानेही रावणाचं समाधान होत नाही. इतकं अलोट ऐश्वर्य असताना रम्य ते स्वर्गाहुनी लंका, पंडित भीमसेन जोशींनी म्हटलेलं आहे. स्वर्गापेक्षा लंका जास्त ऐश्वर संपन्न, पण त्याचा आत्मा कळवळतोय का? तर लालसेमध्ये अडकला आहे, विकारामध्ये अडकलेला आहे, वासनेने लडबडलेला आहे. काय करायचं ते ज्ञान जे जगता येणार नाही, यत्किंचित उपयोग नाही त्याचा.